एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी.
कधी काळी सामाजिक सलोख्याचे श्राद्ध घालणाऱ्या मालेगाव, भिवंडी या शहरांच्या पंक्तीत असलेले संगमनेर शहर गेल्या 40 वर्षात शांत झालं होतं. गेल्या काही दिवसांपासून मात्र शहर शांतता समितीच्या बैठकीतच अशांतता पसरू लागल्याने पुन्हा एकदा दंगलीचं शहर म्हणून या शहराला डाग लागतो की काय, अशी शंका वजा भीती सामान्य माणूस आणि जाणकारांच्या मनात निर्माण होऊ लागली आहे. मालेगाव, भिवंडी या शहरांनी आपली सुधारलेली प्रतिमा जपण्याचा वसा कायम ठेवला असताना शहाणं संगमनेर पुन्हा उलटा प्रवास का करू लागले, हा संशोधनाचा मुद्दा असला तर कारण शोधण्यासाठी कुण्या डॉक्टरेट केलेल्या तज्ज्ञाची गरज नाही. या शांततेचे उत्तर अलीकडच्या काळात बदललेल्या राजकारणात सापडते. 40 वर्षाचा इतिहास पुसून टाकण्याच्या धडपडीत चुकून मिळालेल्या विजयाच्या अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले उधळत असलेल्या रंगाने ही शांतता बाधली आहे, हे वेगळे सांगण्याची गरज नाही. राजकारण जेवढे समाजकारणाला पूरक ठरू शकते तितकेच ते बाधू शकते. या दोन्ही स्तरांवर संगमनेर तावून सुलाखून निघालंय. खरं तर 40 वर्ष ज्या विजयासाठी जीवाचं रान केलं तो विजय पदरात पडल्यानंतर विजयी मूर्तीने या विजयाचा आनंद संगमनेरच्या सकारात्मक विकासात पाहिला तर तो विजय आणखी उजळून निघेल. मात्र कधी नाही ते यश मिळाले की यशाची हवा डोक्यात शिरते, अशीच काहीशी मानसिक अवस्था विजयमूर्तीची झालेली दिसते. सर्वांना सोबत घेऊन राजकारण करावे ही संगमनेरची परंपरा आहे. आघाडी दुर्वे नाना, भाऊसाहेब थोरात, कॉ. दत्ता देशमुख, बी. जे. खताळ या धुरंधर नेत्यांनी निवडणुकीचा काळ सोडला तर एरवी पक्षीय राजकारण केल्याचा इतिहास नाही. निवडणूक काळात गोळीबार करण्याचे प्रसंग यावेत इथपर्यंत मतभेद झालेत, पण मनभेद मात्र होऊ दिले नाहीत. शहर आणि तालुक्याच्या विकासासाठी हे नेते कुठल्याही क्षणी एकत्र यायचे, ही संगमनेरची परंपरा आहे. आज नेमकं उलटं चित्र संगमनेरमध्ये निर्माण केलं गेलंय. इथे राजकीय नाही तर व्यक्तिगत शत्रुत्व पोसलं जातंय. राजकीय पद मतपेटीच्या माध्यमातून हिसकावून घेण्याचं नाही तर व्यक्ती संपवण्याचं कट कारस्थान अंमलात आणलं जातंय.
गावोगाव कार्यरत असलेले कार्यकर्ते एकमेकांचा जीव घेतील असे वातावरण जाणीवपूर्वक तयार केलं जात आहे. विजयाचा अभिमान राखून विकासातून त्याची परतफेड करीत जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त होण्याऐवजी हिशोब चुकते करण्याचं समीकरण सोडवण्यासाठी संधी प्रसंग लिहिले जात आहेत. गणेशोत्सव शांतता समितीच्या बैठकीत जो गोंधळ पाहायला मिळाला तो गोंधळ याच राजकारणाचे अनौरस अपत्य आहे की राजकारणाचे गाडे हाकणारेच राडे करत आहेत. शांतता समितीच्या बैठकीत झालेलं वक्तव्य, त्याला दिलं गेलेलं प्रतिउत्तर, अंगावर धावून जाणे या गोष्टी प्रातिनिधिक निमित्त आहेत. 40 वर्षांपूर्वी हिंदू मुस्लिम असा संघर्ष व्हायचा. आता एकाच धर्माचे, एकाच गावात गल्लीत राहणारे, अगदी काही महिन्यांपूर्वी एकत्र राहणारे सच्चे मित्र एकमेक पाण्यात पाहू लागलेत. एकमेकांवर धावून जात आहेत. शांतता समितीच्या बैठकीतच झालेल्या गोंधळामुळे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवे प्रश्न निर्माण झाले आहेत. राजकीय आरोप प्रत्यारोपांसह पोलीस कारवाईमुळे उत्सवाची तयारी नेमकी कुठल्या वातावरणात होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ही चिंता कोणाच्या उपद्व्यापामुळे निर्माण झाली या प्रश्नाचं उत्तर शोधून नव्या नेतृत्वाने संगमनेर शहराची अब्रू वाचवली तरच मिळालेला विजय सार्थकी लागला असं म्हणता येईल. बघूया हे नेतृत्व खरोखर परिपक्व आहे की कठपुतली. कुमार कडलग, AAPLIDUNIYADARI.
आता तुमच्या घरातलाच व्यक्ती हे झाला, आता तुम्हाला दुःख नाही का? हे बी नका दाबा. नाही नाही, एक मिनिट, नाही नाही, असं नका करू. जा, आम्ही राजकीय नाही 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 नाही, खोटं झालं ना. 2 मिनिटं. मागच्या वर्षी यांचा मी एक मिनिट, मागच्या वर्षी ना मिरवणूक कुठं होती? मिरवणूक हे नंबरला गणपती होता तुमचा, आणि आता त्यावेळेस गणपती मंडळ मोठ नाही. एक मिनिट, एक मिनिट, खोटं नाही, सगळं बोलू द्या ना, आम्हाला पण बोलू द्या. मागच्या वर्षी यांचा गणपती मिरवणुकीला होता, विसर्जनाच्या नंबरला होता, तेव्हा मंडळ छोटं केलं. आता इलेक्शनमुळे मंडळ मोठं केलं का? आमचं म्हणणं काय, आम्ही सगळ्यांना निवेदन दिलं साहेब, 5-7 दिवस झाले आम्ही दररोज येतो, सकाळ संध्याकाळ सगळीकडे. सीओ साहेबांकडे 10 वेळा आलो, तुमच्याकडे आलो, काय मग नाही कोण शांतता कमिटी यांनाच बोलायचं, हेच निर्णय घेणार का? आणि वैयक्तिक नाही मग.
तुम्हाला सांगतो, ऐका ऐका, माझ्या घरातला पोरगा गेला, डुप्लिकेट दारू पिऊन गेला आणि मी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी 1990 पासून त्यांनी आमच्या
यानंतर एमएससीबीचे खैरनार साहेब बोला.
नमस्कार.
त्याला काय करायची गरज आहे?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सांगतो, 1990 पासून तो गणपती बसलेला आहे आणि त्या ठिकाणीच बसणार आहे.
हॅलो,
पोलीस प्रशासन, नगरपालिका यांनी आमच्यावर दबाव आणू नये.
हॅलो, या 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 चर्चा बऱ्याच जणांनी आपल्या
एक मिनिट, सर्व खाली बसा, खाली बसा, सर्व खाली बसा, सर्व खाली बसा, खाली बसून घ्या, सर्व खाली बसून घ्या. खाली.